आज आपण बनवणार आहोत अवघ्या 10 मिनिटांमध्ये मऊसूत आणि दाणेदार मस्त असे तिळाचे लाडू. हे लाडू बनवायला इतके सोपे आहेत ना की पाक बनवायचं टेन्शन नाही किंवा इथे तुम्हाला थेंबभरही तुपाचा वापर करायचा नाही, तरीसुद्धा लाडू छान असे वळले जातात, चांगले बांधले जातात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे लाडू महिनाभर छान टिकले सुद्धा जातात. लाडूच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल की आपले लाडू किती मस्त असे बनले आहेत. आणि यामधला एक लाडू तुम्हाला पुढे मोडून दाखवते. आपले लाडू मऊ, खुसखुशीत आणि मस्त दाणेदार बनले आहेत. तर जराही तुपाचा वापर न करता, पाक न बनवता हे लाडू कसे बनवायचे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी मेजरिंग कप घेतला आहे, तुमच्याकडे वाटी असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. तर इथे मी 1 कप सफेद तीळ घेतला आहे. आता हे तीळ ना पॉलिश नसलेले आहे, कारण की पॉलिश नसलेल्या तिळाला ना चव खूप चांगली असते, त्यामुळे शक्य झाल्यास ना असे तीळ घ्या जे बिना पॉलिश असतात आणि हे चवीला खूप चांगले लागतात. तर आपल्याला 1 कप भरून असे हे सफेद तीळ घ्यायचे आहे आणि अर्धा कप आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर एकाला अर्धा हे प्रमाण अगदी योग्य आहे. तर सर्वात अगोदर घेतलेले तीळ आणि शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे कढई गरम झाली आहे, यामध्ये घेतलेले 1 कप तीळ आपण घालून घेऊ आणि मंद आचेवर सतत हलवत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना शक्यतो कधीही जाड कढईचाच वापर करा. आता आपल्याला हे तीळ जवळजवळ एक 5 ते 7 मिनिटं भाजायचे आहेत. तीळ भाजले की नाही हे ओळखायचं कसं, तर त्याचा रंग बदलतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीळ भाजल्यावर तडतड आवाज येतो. साधारण 2 ते 3 मिनिटं इथे झाल्यावर तुम्ही पाहू शकतात की हलकासा ना तिळाचा आवाज यायला लागला आहे. पण आणखीन याला पुढे अजून मी 2-3 मिनिटं भाजून घेणार आहेत. म्हणजे तीळ चांगले खमंग भाजले ना की लाडूसुद्धा चांगले महिनाभर टिकतात आणि लाडूला खूप छान चव येते. तर इथे अजून मी 2-3 मिनिटं भाजून घेतल्यावर तुम्ही आता तीळ उडताना आवाज ऐकू शकतात की तीळ उडताना ना तडतड आवाज येतो. हा आवाज आला म्हणजे आपले तीळ चांगले भाजले गेले आहेत. मला तीळ भाजायला 7 मिनिटं लागले आहेत. आता आपण हे तीळ ना काढून घेऊ. तर इथे तीळ भाजल्यावर तुम्ही पाहू शकता तिळाचा रंग हा पहिल्यापेक्षा बराच बदलला आहे. आता हे तीळ पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आता शेंगदाणे भाजून घेऊ. तर इथे त्याच कढईमध्ये मी अर्धा कप जे शेंगदाणे घेतले होते ते घालून घेत आहे आणि आता आपल्याला शेंगदाण्याची साल तडकेपर्यंत शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे एक 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही शेंगदाणे पाहू शकता छान खमंग असे भाजले आहेत आणि याची सालसुद्धा मस्त अशी तडकली आहे. आता आपण हे शेंगदाणे सुद्धा थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तर इथे शेंगदाण्याचा गरमपणा थोडासा कमी झाला आहे तेव्हाच आपण यावरची ना साल काढून घ्यायची. तर इथे मी अशा प्रकारे शेंगदाण्याची साल नाही थोडीशी वेगळी करून घेणार आहे. तर इथे मी संपूर्ण साल काढणार नाही, तर त्यामध्ये थोडीशी ना मी ठेवणार आहेत आणि अर्ध्यापेक्षा थोडीशी साल मी बाजूला काढून टाकणार आहेत.
तर इथे तुम्ही पाहू शकतात की शेंगदाण्याच्या वरची थोडीशी ना साल मी बाजूला काढून घेतली आहे आणि थोडेसे आहे. आता यामध्ये ना अर्धे मूठपेक्षा अगदी थोडेसे ना शेंगदाणे मी बाजूला काढून घेत आहे, कारण ह्याला मी थोडेसं अजून चेचून घेणार आहे आणि ते लाडूमध्ये ठेवणार आहे. म्हणजे लाडू खाताना तो चवीला तर छान लागतो आणि दाताखाली जेव्हा असे शेंगदाणे येतात ना तर ते आणखीन चांगले लागतात. तर इथे आपल्याला फक्त आता एका शेंगदाण्याचे एक 2-3 छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी ते थोडेसे बाजूला काढले आहे. आता इथे हे जे सफेद तीळ भाजून घेतले होते ना यामधले पण साधारण बघा मी इथे इतके तीळ ना हे थोडेसे बाजूला काढून घेत आहे, म्हणजे आपल्याला हे लाडूमध्ये वरून घालता येईल. तर अशा प्रकारे आपल्याला तीळ आणि शेंगदाणे अगदी थोडे थोडेसे बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर मी अर्ध्या मूठपेक्षा जे थोडेसे शेंगदाणे बाजूला काढले होते ना ते पुन्हा या कढईमध्ये घालून घेत आहे आणि काय करणार आहे त्याला ना पुन्हा ना मी थोडेसे बारीक करून घेणार आहे. अगदीच मला हे बारीक नको आहे ना, म्हणून मी अशा प्रकारे एका शेंगदाण्याचे ना एक 3-4 छोटे छोटे बारीक तुकडे होतील ना इतकेच आपल्याला ते बारीक करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे तीळ भाजून घेतले होते ना ते पूर्णपणे थंड झाले आहेत. आता हे तीळ यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि झाकण लावून आपल्याला हे तीळ ना पल्स मोडवर बारीक करून घ्यायचे आहे. अगदी पिठासारखं बारीक न करताना थोडेसे दाणेदार असे आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता की इथे मी तीळ ना पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत असं बारीक करून घेत आहे. 4 ते 5 वेळा आपल्याला असं करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात आपले तीळ छान असे बारीक झाले आहे. अगदी त्याची पावडर न होताना छान मस्त असे दाणेदार इथे मी तीळ बारीक वाटून घेतले आहे. तर इथे बारीक वाटलेले तीळ आपण कढईमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकतात किती मस्त असे बारीक दाणेदार वाटून झाले आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे शेंगदाणे ठेवले होते ना ते सुद्धा सर्व घालून घेऊ आणि आपल्याला शेंगदाणे सुद्धा पल्स मोडवरच दाणेदार वाटून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे सुद्धा मस्त असे वाटून झाले आहेत. अगदी त्याचा कूट न करताना मी थोडेसे जाड हे शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत. तर इथे मी मेजरिंग कपने 1 कप इतका हा बारीक केलेला गूळ घेतला आहे. रोजच्या वापरण्यामधलाच गूळ आहे. इथे मी चिक्कीचा गूळ अजिबात वापरला नाही. तर आपल्याला एक तर गूळ ना व्यवस्थित किसून घ्यायचा आहे किंवा चाकूने अगदी बारीक कापून घ्यायचा आहे, याचे फक्त खडे ठेवू नका. आता गूळ आपण हा तीळ आणि शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये टाकल्यावर ना चांगला याला चोळून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा चोळून झाला ना की आपल्याला हे मिश्रण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवर चालू बंद करत असं 2-3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. तर गूळ, तीळ आणि शेंगदाण्याचं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अर्ध मी घालून घेत आहे. भरपूर सुद्धा नाही घालायचं, अर्धा इतकंच आपण हे घालून घेणार आहोत. आणि पल्स मोडवर आता हे आपण चांगलं फिरवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर फिरवून घेतल्यावर लाडूचं मिश्रण हे आपलं अशा प्रकारे तयार होतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचे खरंच लाडू कसे वळले जातील, तर टेन्शन नका घेऊ, लाडू व्यवस्थित वळले जातात. त्यासाठी ना आपण जे उरलेलं सुद्धा मिश्रण आहे ते घालून घेऊ आणि ते सुद्धा पल्स मोडवर बारीक करून घेऊ. इथे हे पहा, हे सुद्धा मिश्रण पल्स मोडवर ना छान बारीक करून घेतलं आहे. आता ते सुद्धा आपण अगोदर काढलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर लाडू चवीला आणखीन छान लागण्यासाठी यामध्ये मी घालत आहे अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर. त्यानंतर आपण जे तीळ आणि शेंगदाणे काढून ठेवले होते बाजूला ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ.
तर इथे लाडूचं हे मिश्रण ना आपल्याला सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. एक तर लाडू चांगले बनवण्यासाठी किंवा बांधले जाण्यासाठी आपण यामध्ये तुपाचा अजिबात वापर करणार नाही आहोत आणि गुळाचा पाकसुद्धा केला नाही. तर इथे आपले लाडू चांगले बांधता यावे किंवा वळता यावे त्यासाठी आपण ना हे 3-4 मिनिटांना चांगलं असं दाबून दाबून एकत्र करणार आहोत. त्यामुळे काय होतं ना की शेंगदाण्यामधलं तिळामधलं जे तेल आहे ते रिलीज होतं आणि आपला लाडू ना हा व्यवस्थित वळला जातो. जर तुमच्यासोबत असं होत असेल की लाडू हा वळलाच जात नाही तर तुम्ही सुरुवातीला जेव्हा मिक्सरच्या भांड्यामधून ना पल्स मोडवर हे बारीक करून घेतात ना तेव्हाच फक्त एकदा पहा की लाडू हा बनला जात आहे का. जर त्या स्टेपला तुम्हाला असं वाटत असेल की लाडू हा बांधला जात असेल तर पुढची सर्व प्रोसेस करा आणि जर तुम्हाला असं वाटलं की लाडू हा वळला जात नाही तर पुन्हा ते मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला आणि 2-3 वेळा त्याला पल्स मोडवर फिरवून घ्या. यामुळे काय होतं की त्यामधलं तेल रिलीज होतं आणि लाडू हा चांगला बांधला जातो आणि थोड्याही तुपाची गरज लागत नाही. तर इथे 4 ते 5 मिनिटं सर्व छान असं एकत्र केल्यावर तुम्ही पाहू शकतात माझ्या हाताला ना थोडंसं तेल लागलं आहे. तर लाडू बनवण्यासाठी ना जे तेल रिलीज होतं ना तेच माझ्या हाताला लागलं आहे. त्यामुळे मला तरी हे मिश्रण पुन्हा पल्स मोडवर फिरवून घेण्याची अजिबात गरज लागणार नाही. पण जर तुमच्या बाबतीत असं झालं की लाडू वळत नसेल तर मी जसं सांगितलं की सुरुवातीला लाडू होतो की नाही ते पहा, नाहीतर ह्याला पल्स मोडवर फिरवून घ्या. तर इथे आपले सर्व लाडू एकसारखे येण्यासाठी मी चमच्याचा वापर करत आहे. या चमच्याने 1 चमचा किंवा 1.5 चमचा तुम्हाला हवे तितकं तुम्ही मिश्रण घेऊ शकता. तुम्हाला किती छोटा मोठा लाडू हवे त्या प्रकारे तुम्ही लाडू करू शकतात. याने फक्त काय होईल की आपले सर्व लाडू हे एकसारखे येतील, कुठलाच लाडू मोठा किंवा छोटा होणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकतात की किती सहजरित्या हे लाडू व्यवस्थित बांधले जात आहे. मी फक्त सुरुवातीला याला एकत्र करून घेत आहे आणि त्यानंतर याला एक गोल आकार करून देत आहे. तर अगदी पटकन जराही मेहनत न घेता इथे आपला लाडू मस्त तयार झाला आहे. इथे आपण पाक न बनवता थोडासाही तुपाचा वापर न करता तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा आपला लाडू बनला आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व लाडू छान असे वळवून घेऊ. पुन्हा चमच्याने हवे तितकं मिश्रण हातावर घ्या आणि फक्त ना त्याला थोडंसं दाबून घ्या. सुरुवातीला ना थोडंसं दाबून घेतल्यावर ना लाडू हा एकत्र यायला सुरुवात होते आणि मस्त असा गोल आकार सुद्धा येतो. खूप जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही पाहू शकतात किती पटकन जराही तूप न वापरता सुद्धा लाडू हे पटकन तयार होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10 मिनिटांमध्ये हे लाडू आपले बनले जातात आणि छान महिनाभर टिकतात. लाडू सर्व छान एकत्र आला की हातावर फक्त थोडासा गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला मस्त असा गोल आकार सुद्धा येतो. तर इथे आपला दुसरा लाडू सुद्धा तयार झाला आहे. तर इथे तुम्हीच पहा, खूप जास्त वेळ न लागता अवघ्या 10 मिनिटांमध्ये हे तिळाचे लाडू पटकन तयार होतात आणि खूप साधी सोपी पद्धत आहे. आपण घेतलेल्या मिश्रणापासून जवळजवळ एक 18 ते 20 लाडू तयार होतात. मी खूप छोटे किंवा खूप मोठे नाही तर मध्यम आकाराचे लाडू बनवले आहे. यामध्ये आपण वरून जे शेंगदाणे आणि तीळ घातले होते ना त्यामुळे आपले लाडू खूप सुबक दिसत आहे आणि लाडूला टेक्स्चर सुद्धा पहा किती सुंदर आलं आहे. प्रत्येक लाडू हा सुंदर असा मस्त वाटत आहे आणि यामधला एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते.
की जराही तूप न घालता किंवा गुळाचा पाक न करता आपले लाडू मस्त मऊसूत आणि दाणेदार बनले आहे. तर ही तिळाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.